नमस्कार, माझे नाव राकेश ठोळे. विनायक गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित, एन आठ, सिडको, छत्रपती संभाजीनगर या सोसायटीचे आम्ही सभासद आहोत. आमचे प्लॉट क्रमांक वीस आहे आणि आमच्या पाठीमागे प्लॉट क्रमांक तीन यांनी अतिक्रमण केलेले आहे. जी जागा अतिक्रमित आहे ती साईड मार्जिनची आहे आणि त्या साईड मार्जिनमुळे आमचं व्हेंटिलेशन आणि आमची प्रायव्हसी संपते आहे. आम्ही सदरील संस्थे गृहनिर्माण संस्थेकडे तक्रार अर्ज केला. तक्रार अर्ज दिनांक आम्ही अठ्ठावीस सहा दोन हजार एकवीसला महानगरपालिकेला केला. त्यानंतर त्याचं लेखी तक्रार अर्ज पुन्हा दहा दहा दोन हजार बावीसला केला. त्यानंतर पुन्हा त्याचं स्मरणपत्र दोन बारा दोन दोन बारा दोन हजार चोवीस आणि बारा बारा दोन हजार चोवीस असं संबंधित एवढ्या वेळेस आम्ही तक्रार माननीय महानगरपालिका अतिक्रमण विभागास केलेली आहे. आजही तसंच तक्रार अर्ज घेऊन मी आलो आहे. आज सविता सोनवणे मॅडमला मी भेटलो चार दोन दोन हजार पंचवीस दिनांक आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की सदरील जे काही अवैध बांधकाम आहे त्या अवैध बांधकामाकडे आम्ही साईट व्हिजिट करू आणि साईट व्हिजिट झाल्यानंतर जे काही कारवाई आहे ती कारवाई आम्ही नक्कीच करू. मॅडमच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं की सदरील तुमची मोजणी आणि तुमची कारवाई ही दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे, परंतु त्या कारवाईवर तुम्ही काय प्रतिक्रिया किंवा तुम्ही काय नंतरचं ॲक्शन घेतली आहे त्याची थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा आम्हाला सांगितलं फाईल प्रोसेसमध्ये आहे आणि त्याच्यावर तुमचा नक्कीच विचार करू आणि नक्कीच तुमचं जे काही मा मागणी आहे किंवा जे काही अवैध अतिक्रमण आहे थोडं अवैध अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न करू. प्लॉटचे मूळ मालक जे आहेत ते दीपाली सागर ठोळे हे आहेत आणि त्यांच्यातर्फे मी त्यांचा धीर राकेश ठोळे याबद्दल मी निवेदन देत आहे. धन्यवाद.
कारवाई झाली नाही तर काय करणार?
कारवाई अजून काही झालेलीच नाही आहे. कारवाई आम्हाला अपेक्षित हे आहे की जेव्हा आपण सोशली सोसायटीमध्ये राहतो तर जे काही सोसायटीचे नियम आहेत, नियम व बंधने हे सगळ्यांना बंधनकारक आहेत आणि जर नियम सोडून जर आपण जर वागलो तर जंगलात राहण्यासारखं आहे. आपण चांगल्या सुशिक्षित एरियामध्ये किंवा चांगल्या सुशिक्षित लोकांमध्ये राहण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा नक्कीच आपल्याला असं वाटतं की बाजूवाल्याची भूमिका तशीच असायला पाहिजे. परंतु जेव्हा आडमूड धोरण समोरच्याला जेव्हा वापरण्यात येतं, जेव्हा कोणीही व्यक्ती त्रास देण्याचा प्रयत्न करते तेव्हा आम्हाला उपोषणासारखा मार्ग अवलंबावा लागतो. आणि आमची मागणी हीच आहे की जो काही आमच्यावर अन्याय होतो त्या अन्यायाला थोडंसं माननीय आयुक्त साहेब, माननीय आयुक्त, उपा सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण विभाग यांनी लक्ष द्यावं आणि त्वरित आमची मागणी मान्य करावी ही विनंती.
एक एक खासदार आणि दोन मंत्री आहे आपल्या शहरामध्ये, त्यांच्याकडे काय तुम्ही?
नाही, अजून तरी आम्ही आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नाही आहे, परंतु नक्कीच याच्यामध्ये राजकीय दबाव तंत्राचा वापर करण्यात येतो. जे काही राजकीय लोक जे काही संपर्कात असतात त्यांचा फायदा नक्कीच होतो, परंतु आमचं सध्या तरी असं काही नाही की कोणी राजकीय लोकांकडे आम्ही गेलेलो नाही किंवा आमची मागणी त्यांच्यासमोर अजून आम्ही ठेवलेली नाही. पण गरज पडल्यास आम्ही नक्कीच या पवित्रा आमचा राहील की राजकीय हस्तक्षेप जो काही होत आहे किंवा जो काही होणार असेल तो आम्ही फेटाळत लावू आणि आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचा काय जे काही कार्य आहे ते करत राहू. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
माझं नाव राकेश कलाचंद जैन उर्फ ठोळे. प्लॉट धारकांचं नाव आहे दीपाली सागर ठोळे आणि रितेश मोतीलाल सावजी. कबीस एन आठ, छत्रपती संभाजीनगर, विनायक हाऊसिंग सोसायटी. धन्यवाद.